नमस्कार, आज मी dryfruits roll बनवणार आहे. हा रोल बनवताना मी साखर, गूळ किंवा कोणत्याही आर्टिफिशियल स्वीटनरचा वापर केलेला नाही आहे. मी इथे माझ्या आवडीप्रमाणे dryfruits घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला जे आवडतील ते dryfruits घ्या किंवा ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात घेतले तरी चालेल. प्रमाण काही खास नाही, कमी जास्त केलं तरी चालेल. हा रोल बनवण्यासाठी बिया काढलेल्या एक वाटी खजूर आणि एक वाटी मनुके घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर इथं काळे मनुके सुद्धा वापरू शकता. एक वाटी काजू, एक वाटी बदाम, एक वाटी भोपळ्याच्या बिया, अर्धी वाटी पांढरे तीळ आणि तीन ते चार चमचे खसखस घेतलेली आहे. आता एक एक करून हे सगळे पदार्थ आपण भाजून घेऊया. सर्वात आधी खसखस भाजून घ्यायची. मंद गॅसवर कढई ठेवून कढई जरा गरम झाली की त्याच्यामध्ये खसखस टाकून भाजून घ्यायची. खसखस भाजताना गॅस मंदच ठेवायचा आणि फक्त अर्धा मिनिटच खसखस भाजून घ्यायची. खसखस चांगली भाजली गेलेली आहे. आता तिला काढून घेऊयात एका वाटीमध्ये. खसखस भाजल्यानंतर आता कढईमध्ये पांढरे तीळ टाकून ते सुद्धा मिनिटभर भाजून घ्यायचे. खसखस, पांढरे तीळ हाडाच्या मजबूतीसाठी, हृदयासाठी खूप चांगले असतात. आणि आता थंडी सुद्धा येणार आहे, त्यामुळे घरातल्यांसाठी, मुलांसाठी हा रोल एकदा बनवून पहा, अतिशय छान लागतो. मुलं सुद्धा खूप आवडीने खातात हा रोल. मिनिटभर मंद गॅसवर तीळ भाजल्यानंतर कढईमध्ये तीळ असे उडायला लागले की तीळ काढून घ्यायचे. तीळ भाजल्यानंतर परत मंद गॅसवरच भोपळ्याच्या बिया सुद्धा भाजून घ्यायच्या. भोपळ्याच्या बियामध्ये मॅग्नेशियम, झिंक आणि अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे ते हृदयासाठी आणि परत हाडांसाठी खूप चांगले असतात. भोपळ्याच्या बिया दोन ते तीन मिनिटांपर्यंत चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या. भोपळ्याच्या बिया काढून घेतल्यानंतर काजू आणि बदाम सुद्धा भाजून घ्यायचे मंद गॅसवरच. हे सगळं साहित्य आहे ते मंद गॅसवरच भाजायचं, मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, नाहीतर बाहेरून करपेल आणि आतमधून कच्चंच राहील. आणि एकदा का करपट वास आला रोलला तर मुलं काही कोण सुद्धा खाणार नाहीत. बाकीचे सगळे पदार्थ एक ते दोन मिनिटं भाजले तरी चालते, फक्त काजू बदाम भाजायला पाच ते सात मिनिटं लागतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पिस्ता, अक्रोड किंवा दुसऱ्या बिया सुद्धा घालू शकता. फक्त कोणत्याही बिया घालणार असाल तर त्या भाजून आणि बारीक वाटून घालायच्या, कारण की जवसाची बी जर तुम्ही अशी जाडच ठेवली तर ती मध्ये मध्ये दाताला चिकटेल, त्यापेक्षा बारीक वाटून त्याची पूड करून टाकायची. त्याच्यामध्ये भाजलेले सगळे पदार्थ थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर त्याची मिक्सरमध्ये बारीक पूड करून घ्यायची. सर्वात आधी दोन चमचे खसखस मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे. एक चमचा खसखस रोल सजवण्यासाठी ठेवलेली आहे. खसखस बारीक वाटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तीळ वाटून घेतलेले आहेत. वेगळे वाटायची गरज नाही, त्याच्यातच वाटायचे. वाटलेले तीळ आणि खसखसची पूड एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायची. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भोपळ्याच्या बिया मिक्सर कमी अधिक करत जाड्या भरड्या वाटून घ्यायच्या. काजू, बदाम आणि भोपळ्याच्या बियांची एकदम बारीक पूड करायची नाही, मुलं सुद्धा खाणार आहेत, त्यामुळे थोडासा नटी फ्लेवर येण्यासाठी हे सर्व कुटून घ्यायचं किंवा जाडसर वाटून घ्यायचं. आणि वयस्कर माणसासाठी ज्यांना दाताने व्यवस्थित चावता येत नाही त्यांच्यासाठी पूड करून घेतली तरी चालेल. मी काजू बदाम मिक्सरमध्ये न वाटता खलबत्त्यामध्ये कुटूनच घेतलेले आहेत. खजूर सुद्धा मी मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. ह्या खजुराच्या मी सगळ्या बिया काढलेल्या आहेत. ते मिक्सरला थोडासा हलकासा फिरवून घेणार आहे, एकदम त्याची बारीक पूड होणार नाही मिक्सरमध्ये, मिक्सर बिघडण्याची शक्यता असते. मनुके सुद्धा हलकेसे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. तुमचा मिक्सर जर साधा असेल तर एकदम हलकेसे फिरवून घ्या. आता हे मनुके आणि खजुराचं मिश्रण हलकंसं गरम करून घ्यायचं. अगदी तीन ते चार मिनिटं मंद गॅसवर हलकंसं गरम करून घ्यायचं.
मनुका आणि खजुराच्या चिकटपणामुळे ह्याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट होत नाही. भिजवलेल्या खजूर आणि मनुक्याची बारीक पेस्ट होते, पण आपण हा रोल बनवताना पाण्याचा जरा सुद्धा वापर करणार नाही आहोत.
मिक्सर.
चालू बंद करत हे मनुके आणि खजूर मी तीन ते चार वेळा वाटून घेतलेले आहेत. जाडसरच वाटलेले आहेत, एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली नाहीये. पाच ते सहा मिनिटं ही पेस्ट अशी कढईमध्ये मंद गॅसवर भाजल्यानंतर चांगली चिकट होते. सगळेच dryfruits एकाच वेळेला नाही मिसळायचे, थोडे थोडे करून मिसळायचे. चमच्याने किंवा उलथन्याने याला मिसळता येत नाही, याला हातानेच मिसळावं लागतं. थोडासा वेळ लागतो याचा घट्ट गोळा तयार करण्यासाठी, पण पाण्याचा वापर जरा सुद्धा करायचा नाही याच्यामध्ये. जर हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर त्याच्यामध्ये अजून थोडासा खजूर घालायचा. दहा ते बारा मिनिटं लागतात हा घट्ट गोळा तयार करण्यासाठी. हा रोल बनवण्यासाठी आपण काजू, बदाम, मनुका, भोपळ्याच्या बिया, परत खजूर, पांढरे तीळ, खसखस हे पदार्थ वापरले आहेत जे शरीरासाठी खूप चांगले असतात, स्पेशली आपल्या हृदयासाठी आणि हाडांसाठी. आणि ह्या रोलच्या एक दोन वड्या जरी खाल्ल्या तरी इन्स्टंट एनर्जी येते. लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना छोट्या भुकेसाठी बिस्किट्स किंवा चॉकलेट्स खाण्याच्या ऐवजी हा रोल द्या, खूप छान आहे हा शरीरासाठी. हे सगळं व्यवस्थित एकजीव करण्यासाठी थोडासा वेळ लागतो. याचे तुम्ही छोटे छोटे आकाराचे लाडू सुद्धा बनवू शकता. पण जसं कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात चांगली नसती तसेच हे रोल सुद्धा दिवसातून तीन ते चारच खायचे. जर जास्त प्रमाणात खाल्ले गेले तर शरीरात उष्णता सुद्धा निर्माण होऊ शकते आणि पित्त सुद्धा होऊ शकतं. प्रमाणात जर खाल्लं तर हे रोल डायजेशनसाठी खूप छान आहे. त्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त आहे. आता या सगळ्या पदार्थाचा घट्ट गोळा तयार झालेला आहे. ह्याचे चार भाग करून घेऊयात आणि प्रत्येक गोळा हाताने व्हिडिओमध्ये दिसतोय तसा लांबट गोळा करून घ्यायचा. या रोलला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आकार देऊ शकता. मी इथं थोडीशी तुम्हाला आयडिया देते की कशा प्रकारे हा रोल बनवता येईल. तयार झालेल्या रोलला पोळपाटावर ठेवून व्यवस्थित आकार द्यायचा आणि आता या रोलला वरून सजवण्यासाठी त्याच्यावर जी भाजलेली खसखस आपण ठेवली होती ती लावायची. खसखस लावल्यानंतर पुन्हा एकदा रोल पोळपाटावर फिरवून घ्यायचा, म्हणजे खसखस निघणार नाही. खसखस आणि तिळामुळे या रोलला खूप छान चव येते. आता हा एक रोल तयार झालेला आहे. आता बाकीच्या गोळ्यांचे पण असेच रोल करून त्याला खसखस लावून घेऊयात. आणि याला सेट वगैरे काही करायची गरज नाही. खसखस लावल्यानंतर लगेच कापून घेतले तरी चालेल. मिश्रण घट्ट असल्यामुळे हे रोल हातानेच बनवता येतात. कोणत्याही प्लास्टिक पेपरची किंवा बटर पेपरची गरज पडत नाही हे रोल बनवताना. अगदी पंधरा ते वीस दिवस हे रोल चांगले टिकतात. ह्याला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेरच हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे. सगळ्या रोलला खसखस लावल्यानंतर धारदार सुरीने अर्ध्या अर्धा इंचाचे ह्याचे काप करून घ्यायचे. हा रोल बनवताना तुमच्याकडे एखादा पदार्थ नसला तरी चालेल. असं नाही आहे की एखादा पदार्थ नाही आहे आणि हा रोलच तयार होणार नाही. जसं की तुमच्याकडे भोपळ्याच्या बिया किंवा खसखस नसेल तरी हा रोल बनवू शकतो आणि तितकाच चवीला सुद्धा छान लागतो. फक्त मेन इन्ग्रेडियंट जे आपल्याला खजूर आहे तो मात्र पाहिजे. बिना खजुराचा हा रोल तयार होणार नाही. बघा आपले खजूर आणि dryfruits चे छान रोल तयार झालेले आहेत. किती सुंदर दिसतात आणि चवीला सुद्धा तितकेच छान आहेत. हे रोल फ्रीजमध्ये ठेवायचे नाहीत, कडक होतात. बाहेरच हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे. दहा पंधरा दिवस त्याला काही सुद्धा होत नाही. आणि जर तुम्हाला ही हेल्दी आणि टेस्टी खजूर रोलची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.